तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
निराळे येथील नवसाला पावणारे बुवाजी बाबा अशी भाविकांची श्रद्धा असलेले निराळे फत्तेपूर येथील श्री क्षेत्र बुवाजी बाबा देवस्थानच्या दोन दिवस चालणाऱ्या यात्रा उत्सवात यात्रेच्या दिव दुसऱ्या दिवशी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भगरे यांनी मंगळवारी सायंकाळी देवस्थानला भेट देऊन श्री बुवाजी बाबा यांचे दर्शन घेतले व त्यानंतर त्यांनी बुवाजी बाबा मंदिराला भेट देऊन प्रसन्न वाटले, माझी खूप दिवसांपासूनची दर्शनाला इच्छा येण्याची पूर्ण झाली असे बोलताना सांगितले आहे.
श्री क्षेत्र निराळे येथे बुवाजी बाबांच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये आज येण्याचा योग यात्रेच्या निमित्ताने आला. इथे दर्शन घेऊन मनाला प्रसन्न वाटलं. अनेक दिवसापासून इच्छा होती, निवडणुकीच्या काळामध्ये जमलं नाही, परंतु निवडणुकीनंतर या क्षेत्राला भेट देऊन या ठिकाणचं जे कामकाज आहे त्याविषयी माहिती घेतली आणि बुवाजी बाबा असतील किंवा बबन बबनबा महाराजांची जी सेवा आहे त्या सेवेमुळे अनेक सेवेकरी या ठिकाणी या क्षेत्राशी जोडलेले. प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करण्याचं काम बुवाजी बाबा त्यांची ब म्हणजे त्यांच्या वतीनं किंवा इथे आलेले प्रत्येक भाविक जी मनोकामना व्यक्त करतात ती मनोकामना पूर्ण करण्याचं काम महाराज त्यांना आशीर्वाद देऊन करतात आणि त्यामुळे मोठा भक्तसमूह या ठिकाणी येतो यात्रेच्या निमित्ताने. आज मला येण्याची संधी या निमित्ताने मिळाली, मी माझं भाग्य समजतो.
जबाबदारी न्याय हक्काची.